नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
आपण आज मुंडाची लांबी कशी मोजायची, मुंड्याचा आकार कसा घ्यायचा, फिटिंग कसं मुंड्याचं माप घ्यायचा ब्लाऊजचं म्हणजे आपलं परफेक्ट मुंडा येईल आणि मुंड्याला आकार कसा द्यायचा हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
आपण आज मुंड्याला आकार कसा द्यायचा, मुंड्याचा आकार कसा मोजायचा, ब्लाऊजच्या मापावरून mundha लांबी कशी मोजायची ते बघूयात.
तर कटोरी ब्लाऊज असो किंवा 4 टक्स कुठलाही ब्लाऊज असो, मेन प्रॉब्लेम असतो तो आपला मुंड्याचा असतो.
बऱ्याच जणींचे प्रश्न असतात की mundha कसा घ्यायचा, मुंड्याचं माप घेताना प्रॉब्लेम येतात, त्याच्यानंतर ब्लाऊजमध्येही प्रॉब्लेम येतात.
हा भाग व्यवस्थित आला असेल तर आपला ब्लाऊज हा ब्लाऊज बघा, मुंड्याची गोड आपली फिटिंग एकदम व्यवस्थित आहे.
तर हा आपला ब्लाऊज बघू शकता तुम्ही, मुंड्याची लाईन आपली क्लिअर आहे, फिटिंगही एकदम क्लिअर आलेली आहे.
तर अशाच प्रकारचा कुठलाही ब्लाऊज असू द्या तुमचा, साधा, कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स, तर आपला मुंडा आपला व्यवस्थित.
तर त्यावेळेस तुम्हाला mundha घेताना प्रॉब्लेम येत असेल तर कशा पद्धतीने mundha घ्यायचा म्हणजे तुमचा ब्लाऊज काखेमध्ये ओढणार नाही, परफेक्ट येईल.
तर आपण त्यासाठी मुंड्याचे आकार कसे घ्यायचे, mundha लांबी कशी मोजायची म्हणजे आपला mundha परफेक्ट येईल, हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
मुंड्याचे आकार परफेक्ट कसे द्यायचे म्हणजे दोन्ही समोरचा पाठीमागचा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे.
त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण ब्लाऊजचा पेपर टाकलेला आहे, पाठीमागचा समोरचा mundha तयार करणार आहोत.
या मुंड्याच्या प्रॉब्लेममुळे आपला ब्लाऊज परफेक्ट बसू शकतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. इथं मी तुम्हाला परफेक्ट असं मुंड्याचं माप कसं काढायचं, मार्किंग कसं करायचं, आकार कसे द्यायचे पाठीमागच्या समोरचा आणि मुंड्याला किती इंचावरती समोरच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा, किती इंच घ्यायचं ते दाखवणार आहे.
ब्लाऊज तयार झाला आहे. डबल फोल्ड पेपर घ्यायचा, पेपरवरती आपण तुमचा मुंड्याला आकार देऊन गाळून शोल्डरचा आपण मुंड्याला आकार कसं परफेक्ट द्यायचा, कारण मुंड्यामध्ये बिलकुल प्रॉब्लेम येत नाही ते ब्लाऊज वगैरे ब्लाऊजच्या मापाचा मुंडा आपला साईज असू द्या कुठलीही तुमची, mundha कसा घ्यायचा ते बघूया. ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे ते आपण टेपवर मार्किंग करून घ्यायचं.
तर ब्लाऊज आपण सुरुवातीला सरळ ठेवून घ्यायचा आहे. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या किंवा कुठलाही ब्लाऊज असू द्या, 1 tucks, 4 tucks, prince cut आपले ब्लाऊज जे असतात कुठलेही असू द्या, तर ते ब्लाऊज आपल्याला अशाच पद्धतीने मुंड्याचं माप घ्यायचं आहे. आपल्याला कुठला पॉईंट पाहिजे आहे, काखेमधला जो जॉईंट आहे काखेतलं बाहीचा आणि खाली साईड पट्टीचं, ते जॉईंटचं आपल्याला पॉईंट पाहिजे आहे काखेमधला. तर तो पॉईंट बघण्यासाठी आपण काय करायचं आहे, खडून तिथे एक मार्किंग करून घेऊया, म्हणजे तुमच्याबरोबर असं लक्षात येईल. हे आपण सरळ असं खडूनी मार्किंग करायचं आहे. तर खडूनी मार्किंग केल्याच्यानंतर पुढं मार्किंग आल्यामुळं आपल्याला तिकडच्या तिकडं सरळ लाईनमध्ये mundha किती आहे मोजता येईल. इकडं क्रॉस आपल्याला लक्षात येणार नाही, म्हणून आपण आपलं माप परफेक्ट यावं त्यासाठी आपण काय केलेलं आहे, खडूनी सरळ लाईन आखलेली आहे. आता शोल्डरपासून त्या लाईनपर्यंत आपल्याला किती अंतर आहे ते बघायचं आणि मग आपण किती mundha आहे ते बघायचं आहे. ते शोल्डरचं जॉईंटला एक मार्किंग केलेलं आहे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी. आता वरपासून ते मार्किंग जिथं केलेलं आहे तिथपर्यंत तुम्हाला mundha बघायचा आहे किती आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा आहे. तर कुठलाही ब्लाऊज असू द्या असंच घ्या, जितकं अंतर येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. शोल्डरचं जॉईंट आहे व्यवस्थित धरायचं आणि खाली टेप आहे तो आपला व्यवस्थित सरळ धरायचा, कारण आपण क्रॉस घेतल्यानंतर व्यवस्थित येत नाही, त्यामुळे आपण ती सरळ लाईन तिथपर्यंत आखून घेतलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही आपलं माप किती आलेलं आहे. सरळ लाईन आखायची आहे आणि बघायचं आहे किती आहे, जितकं अंतर येईल त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं. तर हे आपलं जे आलेलं आहे ते 5 इंच आलेलं आहे. तर 5 इंच आहे, त्या 5 इंचामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, म्हणजे आपलं अंतर आपण 5.5 इंच घ्यायचं आहे.
कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, ह्याच पद्धतीनं तुम्ही मुंड्याचं माप घ्या म्हणजे ब्लाऊज तुमचा परफेक्ट बसेल. सोपं येण्यासाठी खडूनी मार्किंग करायचं आहे मगच मुंड्याचं माप टाकायचं आहे. आता आपण तयार उंची घेऊयात. तर तयार उंची आपली किती आहे? 12.5, अर्धा इंच मार्जिन म्हणजे सॉरी 1 इंच मार्जिन म्हणजे 13.5 इंच उंची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार इथं उंची वगैरे घ्या. गळा रुंदी आपण इथं 2.5 इंच घेतलेली आहे, 2.25 ही घेऊ शकता आपण, 2.5 1.25 32 साईजचा ब्लाऊज असल्यामुळे. आणि समोरचा गळा 5.5 तयार आहे, अर्धा इंच मार्जिन 6 इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथंही आपण बरोबर 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आणि इथं बॉक्स तयार करायचा आहे 2.5 इंचाचा आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण शोल्डर घ्यायचा आहे आपला. तर बघा शोल्डरवरती आणि खालती एकदा डबल माप टाकायचं म्हणजे आपल्याला चुकणार नाही. आता आपला mundha किती आलेला आहे? 5.5, म्हणजे तयार 5 आहे आपला, अर्धा इंच मार्जिन 5.5 इंच घेतलेला आहे आपण. आता इथं सरळ लाईन बघायची आहे. आता सरळ लाईन आली का नाही आपलं लक्षात येण्यासाठी आपण खालचाही भाग डबल मोजून घ्यायचा. बघू शकता इथं आपलं थोडंसं पुढं मार्किंग केलेलं आहे. मग आपण हे सरळ डबल खालती मोजलं ना मग वरचं खालचं आपलं बरोबर येईल, चुकणार नाही माप. त्यामुळं आपण काय करायचं आहे, अगोदर खालच्याही साईडला आपलं तेवढंच शोल्डर आहे का बघायचं.
दूध गरम करायला कुठं केलाय?
8 इंच आणि 1.5 इंच मार्जिन म्हणजे 32 साईजच्या ब्लाऊजसाठी खाली आपण सरळ तसंच मार्किंग केलेलं आहे.
पिऊ नाही पाहिजे, पेला मग.
आता मुंड्याला आकार कसा द्यायचा, तर तुम्हाला जर काखेमध्ये घोळ वगैरे येत असेल, असं केलं तरी येत नाही, पण ज्यांना काखेमध्ये घोळ येतो त्यांनी काय करायचं आहे, पाव इंच बाहेरच्या बाजूला यायचं आहे आणि वरती क्रॉसमध्ये ते जॉईंट करायचं आहे. तुम्हाला जर ब्लाऊज परफेक्ट घालायचं असेल तर ही ट्रिक नक्की एकदा वापरून बघा, तुमचा ब्लाऊज एकदम 100% बरोबर येईल छातीमध्ये आणि काखेमध्येही. आता 1.5 इंचाला एक मार्किंग करायचं आणि 1 इंचाला एक मार्किंग करायचे, 2 मार्किंग करायचे आहेत. पाठीमागचा mundha 1.5 इंचाचा, समोरचा mundha 1 इंचाचा, असे आपले 2 मुंडे असतात आणि आपण ते क्रॉस लाईन आखूया म्हणजे आपल्या लक्षात येण्यासाठी. तर तुम्हाला आता 1.5 इंचाच्या मुंड्याला आकार देताना सुरुवात कुठून करायची, जे आपलं 1.5 इंच शिलाई छातीचा चौथा भाग आपला हा आणि हे शिलाई मार्जिन आहे, तिथून आपल्याला सुरुवात गोल द्यायची आहे. आता बघा तुम्ही छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिनपासून सुरुवात केली. पहिली सुरुवातीला जी लाईन आखलेली आपण मुंड्याला 0.75 इंच डाऊन करायच्या अगोदर त्या लाईनला आपल्याला 1.5 इंचाच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता आकार कसा गोल आकार आलेला आहे, एकदम वर्तुळाकार आकार आलेला आहे, बरोबर. खालच्या साईडने दिल्यामुळे तो आकार आपला परफेक्ट आलेला आहे. कुठं द्यायचा आहे, सुरुवातीला जी लाईन आखली आपण तिथपर्यंत. आणि आता 1 इंचाचा आकार कुठं द्यायचा, जे 0.75 इंच आपण ज्यांच्या काखेमध्ये घोळ पडतो त्यांच्यासाठी मी सांगितलं ना, 0.25 इंच बाहेर घ्या.
1 इंचाचा आकार त्या लाईनला जायचा आहे, म्हणजे बाहेरचा आकार बाहेरच्या लाईनला द्यायचा, आतला आकार आतल्या लाईनला द्यायचा. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा. म्हणजे बघू शकता कसं गोल आलेले आहे, दोन्ही आकार एकदम परफेक्ट आलेले आहेत. कुठलाही ब्लाऊज असू द्या, अशाच पद्धतीनं तुम्ही मुंड्याला आकार द्या, तुमचा mundha एकदम परफेक्ट येईल. काखेमध्ये मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही, एकदम 100%. काय होतं, नेहमी आपण आकार देताना चुकतो, आकार गोल आकार येत नाही, मग बाही जॉईंट केल्यानंतर ती बाही ओढल्यासारखी होते किंवा उभार येतो बाहीमध्ये, काखेमध्ये, असं तिथं खेचल्यागत होतं. कटिंग व्यवस्थित असेल बाहीचं आणि तुमचा आकार व्यवस्थित नसेल तरी हा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता कट करताना मी तुम्हाला दोन्ही आकार कट करून दाखवणार आहे. हा आपण अगोदर 1.5 इंचाचा आकार कट करायचा आहे नेहमी. बघू शकता कसा गोल आकार तयार झालेला आहे. आणि आता समोरचा गळा पाठीमागचा गळा आपण एकच कट करून घेणार आहोत. आता फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी समोरच्या गळ्याचंही मार्किंग केलेलं आहे आणि ते आपण कट करून घेऊयात. आता आपण दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करण्यात बसण्यापेक्षा फक्त आपण आता 1.5 इंचाचा जो mundha कट केला त्यानंतर 1 इंचाचा mundha कट करायचा आणि तुम्हाला मी दाखवणार आहे की आपले आकार कसे परफेक्ट आलेले आहेत मुंड्याचे. तो भाग आता माझा जो कट झालेला आहे मुंड्याचा तो तसा कट झाला पाहिजे. तो बघू शकता तुम्ही कसा एकदम व्यवस्थित आकार वर्तुळ आकारमध्ये कट झालेला आहे. अर्ध वर्तुळ आपण जसं घेतो त्या पद्धतीचं हे कटिंग झालेलं आहे. हे कटिंग असं पाहिजे. आता बघा पाठीमागच्या समोरच्या मुंड्यामध्ये अंतर जे आहे ते आपल्याला 1 इंचाचं पाहिजे एक्स्ट्राचं, म्हणजे पाठीमागचा भाग अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे आणि समोरचा अर्धा इंच कमी. तर किती व्यवस्थित आपला आकार आलेला आहे परफेक्ट. आपण असंच जर कपड्यावरती मार्किंग केलं तर ब्लाऊज आपला 100% बिघडणार नाही, परफेक्ट येईल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.